सोलापुरात महिला मतदारांच्या टक्केवारीत वाढ, लाडकी बहीणचा परिणाम महायुतीला लाभदायक. सांगोला, बार्शी, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण आणि पंढरपूर या पाच ठिकाणी मतदानाचा हक्क बजावताना महिला मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. सोलापूर महायुती सरकारने आणलेल्या आणि राज्यात प्रचंड लोकप्रिय झालेल्या लाडकी बहीण योजनेचा परिणाम स्वरूपी यंदाच्या nivdnuk महिलांचा मतटक्का वाढल्याचे दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यात विधानसभेच्या 11पैकी 5 मतदारसंघामध्ये महिला मतदारांचा टक्का वाढल्याचे दिसून आले. सांगोला, बार्शी, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण आणि पंढरपूर या पाच ठिकाणी मतदानाचा हक्क बजावताना महिला मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. सायंकाळी 5 वाजेपर्यंत झालेल्या मतदानाच्या आकडेनुसार एकूण 38,48,869 मतदारांपैकी 21,17,236 57.9% एवढे मतदान झाले होते. यात पुरुषांचे मतदान 11,30,906 तर महिलांचे मतदान तुलनेत 46,645 कमी म्हणजे 10,66,261 होते. मात्र तरीही पाच मतदारसंघात महिला मतदारांनी आघाडी घेतली. सांगोल्यात पुरुषांचे मतदान 62.50% असताना महिलांच्या मतदानाची टक्केवारी 66.23 एवढी दिसून आली. बार्शीत महिलांचे मतदान 63.51% असताना पुरुषांचे मतदान कमी 61.51% होते. अक्कलकोटमध्येही पुरुषांच्या तुलनेत महिलांचे मतदान 2 टक्क्यांनी जास्त होते. सोलापूर दक्षिण आणि पंढरपूरमध्येही महिलांच्या मतदानाचा टक्का वाढल्याचे दिसून आले. हे सर्व पाच मतदारसंघ भाजपसह महायुतीच्या वर्चस्वाखाली आहेत. यामध्ये यंदा महिलांचे येथे होत असलेले मतदान हे यापूर्वीच्या तुलनेत लक्षणीय आणि बहुसंख्य मतदारसंघामध्ये मतदान केंद्रावर पुरुषांच्या बरोबरीने महिला मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. काही ठिकाणी सकाळपासूनच मतदानासाठी महिलांचा उत्साह लक्षणीय होता. अनेक महिलांनी एखाद्या सणावाराप्रमाणे नटून नटून मतदान केंद्रावर लावलेली हजेरी आणि बजावलेला मतदानाचा हक्क पाहता व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा परिणाम असावा असा कयास आणि जाणकार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, अशा नवीन नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.